नागरिकांना मूलभूत सुविधा देण्यासाठी लाखो रुपये खर्च करून पनवेल महापालिकेने सोसायटी नाक्याजवळील लक्ष्मी वसाहत प्रवेशद्वार ठिकाणी रहदारी करण्यासाठी नव्याने पक्के रस्ते व सांडपाणी वाहण्यासाठी गटारे बनवून दिली होती. त्या ठिकाणी एका खासगी बिल्डिंग विकासकांच्या मोठ्या इमारतीच्या उभारणीचे काम चालू असल्याने त्या प्रकल्पाच्या कामासाठी अवजड वाहनांची वाहतूक मोठ्या प्रमाणात होत आहे. स्थानिक नागरिकांच्या वापरातील प्रमुख प्रवेश करणारा हा रस्ता व त्याच्या लगत असलेले गटार खचून गेल्याने मोठ्या प्रमाणात पालिका प्रशासनाने केलेल्या विकास कामांचे नुकसान झाले आहे. या बाबतीत दोषी कोणाला ठरवायचे हा प्रश्न उपस्थित होत आहे. निकृष्ट दर्जाचे काम केलेला ठेकेदार की अवजड वाहन नेणारा बांधकाम व्यावसायिक, यावर पालिका प्रशासन कोणावर कायदेशीर कारवाई करेल याकडे स्थानिक नागरिकांचे लक्ष आहे. संपूर्ण वसाहतीमधील वाहणारे सांडपाणी मोठ्या प्रमाणात त्या खचलेल्या गटारात तुंबल्याने परिसरात दुर्गंधी पसरत जात आहे. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने रोगराई पसरण्याची दाट शक्यता वाढली आहे. त्या रस्त्याचा वापर बिल्डरकडून Hyva, Poclain, JCB, mixer, truck यासारख्या अवजड वाहनांसाठी होत असल्याने स्थानिक रहिवाशी जीव मुठीत घेऊन जगत आहेत. लहान वयस्कर महिलांच्या बाबतीत असुरक्षितता वाढली असून नागरिकांना यासारख्या विविध अडचणींना सामोरे जावे लागते. तुटलेली तुंबलेली गटारे, खचलेले रस्ते, आरोग्याच्या दृष्टिकोनातून होणारी रोगराई याकडे बिल्डर, पालिका प्रशासनाचा दुर्लक्षितपणा होत असल्याने याबाबतीत जबाबदार कोण, कारवाई होणार का, तात्काळ मूलभूत सुविधा सुरक्षा देण्यासाठी पालिका प्रशासन केव्हा दखल घेईल, अशी अनेक अनुत्तरित प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. पत्रकार मित्र असोसिएशनकडे याबद्दल स्थानिकांच्या तक्रारी येत असल्याने याबाबतीत पालिका स्तरावर पाठपुरावा घेणार असल्याचे संस्थेचे अध्यक्ष केवल महाडिक यांनी माध्यमांना सांगितले.